जायचं.
कुठलं लय दिवसात ना फोन आला, दहावीतली होती ते, आता कॉन्टॅक्ट झालाय, ती बोलावती.
हं. जायचं.
कुठल्या?
एक गिरीश नाही.
ते कनेक्ट काढतो बाहेर.
आमच्या.
कपिल वाकोडे, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं live मध्ये. Good morning. मस्त मस्त, तुम्ही कसे आहात? मस्त, तुम्ही कसे आहात? खूप खूप स्वागत live मध्ये. पहिल्यांदा आलात. तुम्ही कसे आहात? आवाज येतोय का? हा, घेतला ना. ध्यानच नाही, मी कोराच चहा प्यायली.
हो, किती झालं?
नाही, आत्याला त्यांना केलता म्हणल्यावर घेतला कोराच.
झालंय काही?
नाही, ते पांढरा दिसतंय की अजून होते ना. तुमचं झालं का चहा पाणी? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं live मध्ये. रेड रेड कलर छान दिसतंय. <laughs> स्वेटर आहे माझा, साडी नाही स्वेटर आहे. लाईक करा प्लीज सर्वांनी डबल टच करून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आठ वाजून सतरा मिनिट झाले, पावणे नऊ वाजेपर्यंत आहे live. बस झालं,
चपाती नाही अजून.
त्याचा बदल टाकून द्यायला लावले ते आता कोथिंबीर ते शिळी टाकून म्हणजे नाही, गुरांना घालून.
का? नाही म्हणलं.
त्यांचंच पोट बिघडलं, आम्ही दोघांच्या दिवशी खाल्लं होतं तिकडं. आम्ही अकोला, महाराष्ट्र. ओके. बालाजी मेटकरी, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. बस. गुड मॉर्निंग, नमस्ते, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. नवनाथ पण पाटील, गुड मॉर्निंग. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मध्ये. लय गडबड गडबड. हो, मी टाकायची ना. स्वयंपाक बनवते, भेंडी चपाती.
तुमचं झालं का सर्वांचा स्वयंपाक पाणी? <laughs> घरच्यांचा म्हणजे. आम्ही सातारा फलटणवरून, साताऱ्यावरूनच. विश्वंभर देशमुख हाय. उमेश वाघ नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत सर्वांचं लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तांबे त्यांना.
चांगलं नाही का त्यांच्या पाहिलं का?
तांबे.
Thank you thank you. Subscribe पण केलं आणि लाईक पण केलं का? नाव ऋतुजा टेंबरे. नवीन आहेत का तुम्ही आज लाईव्ह मध्ये? जे कोणी नवीन आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. Okay, thank you, welcome तुमचं.
शिजलंय ना?
दुपारी नाही लाईव्ह, संध्याकाळी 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 या नऊ वाजता. हो हो, दिसला दिसला.
हम्म, दिसलं.
रवची बिवची. मिरचीचा ठसका उठतोय हो, मिरचीचा ठसका. Kailas Deshmukh, Ramakrishna Hari, all video is very nice. Suprabhat. Thank you. सुप्रभात. मुले आहेत माझी, कोण आहे?
सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या live मध्ये. काय काय काम चालले तुमची मग? शेतात काय काय चाललंय? Thank you thank you. पाहत जा सर्व व्हिडिओ. मोठे व्हिडिओ बघता का? मोठे व्हिडिओ पण बघत जा, कसे वाटतात ते नक्की कमेंट मध्ये सांगा. एक मिनिटात आले मी. विजय नेमान हाय, नमस्कार. अहो द्या द्या द्या. मोठे व्हिडिओ पण बघा कसे वाटतात ते नक्की कमेंट मध्ये सांगा. नवनाथ पण पाटील, तुम्हाला काय करायचंय? मी live आहे, माझ्याशीच बोला ना मग. जवळ कोण आहे लांब कोण आहे, काय करायचंय तुम्हाला? पप्पा आलेत पप्पा. ओ साहिल हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
गॅस चालू का?
शेती सात एकर आहे आम्हाला. Good morning Sahil, good morning. सात एकर शेती आहे आम्हाला. तुम्हाला किती आहे? काय काय पिकवतो तुम्ही? गुड मॉर्निंग राईस सुवान सवानूरकर सवानूरकर गुड मॉर्निंग, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. उत्कर्ष कलाने पंच्याऐंशी एकर आहे. वा मस्त, भारी की मग बंगला बिंगला असेल घरी मग. आम्ही साताऱ्यावरून, साताऱ्यावरून होतो आम्ही. मराठी मराठी मराठीचे. तुम्ही कुठून आहेत? आम्ही जळगावकर. ओके. नितीन पाटील हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. भारी की भारी, मस्त. फार्म हाऊस सात रूम आणि धुळ्यात अकरा रूम बंगलो, भारी. हरिदास हिंगळे ताई, माधुरी पवारला ओळखता का? नाही का हो? कोण आहेत माधुरी पवार? नाही ओळखत मी. हरिदास इंगळे दादा, कोण आहे ते? कोण आहेत म्हटलं त्या? डबल टच करून लाईक करा प्लीज. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, आवाज येतोय का माझा?
नितीन पाटील हाय, बोला, नमस्ते, गुड मॉर्निंग. अरे आत्ताच प्यालाय औषध, सारखं प्यायचं नसतं, सकाळ संध्याकाळ प्यायचं असतं, आता नाही येत. डान्सर नाही ओळखत, बोला ना का हो? अरे डॉक्टरने दोनच टाइम सांगितले बाबू. जयंत महामुने हाय. हाय, नमस्ते, खूप खूप स्वागत live मध्ये. डबल टच करून लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. कितने बजे? श्याम यादव, मराठी संस्कृती झाली खराब, मग काय चालू आहे? म्हणजे श्याम यादव काय बोलताय तुम्ही? नामदेव शिंदे, कोणतं गाव? सातारा फलटण. सूरज भोसले हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत live मध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, डबल टच करून लाईक पण करा. का बरं खराब झाली मराठी संस्कृती? एका गरीब घराण्यातली मुलगी साताऱ्याची माधुरी पवार, खूप नाव कमावले माधुरीने. ओके ओके, असेल, मी तर एवढं ब पाहिलं नाही, असतील मग. तुम्हाला माहित आहेत म्हणल्या खूप जणांना माहित असतील, पण मी एवढं काय पाहिलं नाही ना, त्याच्यामुळं. नामदेव शिंदे, लय थंडी आहे. हा ना, खूप थंडी वाजते, गावाकडे जास्त असते ना. मुलांना सोडून लाईव्ह चॅट करावर लक्ष जास्त. मुलांना सोडून नाही, टाइम आहे माझा दररोजचा आणि मुलांचा पण तोच टाइम आहे. नाही ओळखत. मग काय चालू आहे? live चालू आहे, तुम्हाला दिसत नाही का? काय चालू आहे विचारते. मला काही समजलं नाही तुमचा प्रश्नच.
आम्ही प्रॉपर साताऱ्यावरून आहोत, फलटण. पूर्ण महाराष्ट्र ओळखते तिला. ओळखत असेल असतील, त्यांनी नाव कमवलं असेल तेवढं. आम्हाला शेत सात एकर. आम्ही साताऱ्याचेच आहोत, फलटणमध्ये राहतो. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातली प्रत्येक गोष्ट माहित आहे का? कुठल्या जिल्ह्यात आहे तुम्ही? दिसत असेल मग. ओके. शेतात आता कांद्याची लागवड करायची, कांदा टाकायचा आता. व्हिडिओ पहा ना मोठे माझे, सगळी माहिती समजेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला व्हिडिओ बघायला सापडतील. व्हिडिओ पाहिल्यानंतर मग काहीच नाही विचारायची गरज तुम्हाला. व्हिडिओत मी सगळं शेअर केलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पाहून घ्या, सगळं लक्षात येईल माझी सगळी खरी परिस्थिती. पाहून घ्या व्हिडिओ आणि कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. गाव आमचं सातारा फलटण. तुम्ही कुठले? तुम्ही कुठले? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. हो, रोज लाईव्ह येते आता. नाशिक, ओके. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. नाशिक वरून माझं लाईव्ह पाहताय.
मयूर गांगुडे ताई, कांद्याचे रोप तयार आहे म्हणजे काय झालंय माहितीये का, आम्ही रोप टाकलं होतं पण ते मध्ये नाही का पाऊस आला त्यावेळेस टाकलेलं होतं रोप, आणि त्या पावसाने मग ते धोपटलं, ते व्यवस्थित नाही आलं एवढं, असं जळलंय निम्म आणि निम्म झालंय असं झालंय. त्याच्यामुळं मग आम्ही जेवढ्या शेताचं टाकलं होतं ना तेवढं पण शेत आता भागणार नाही त्या रोपात. आम्हाला आता नवीन म्हणजे असं इसकटावंच लागणार आहे बीज आता, कारण आता बी टाकून रोप येऊन परत लागण करायची म्हणलं ते कुठं जाईल ना, त्याच्यामुळं मग आम्ही आता डिरेक्टली इसकटून टाकणार आहे, म्हणजे पेरणार आहे, मशीन आहे पेरायची, त्या पेरणार आहे त्यांनी. Thank you Shah दादा, thank you Sahil, thank you.
गावात गावात तुम्हाला पाणी आणायचंय. पोराला घे, पोराला घे.
नाही की मग जरा चड्डी घालून.
नाही, पोरगी टाकते मग.
आ आ.
पोरगी टाकते मग. ती काय पोरगी राहणार नाही. पाच मिनिटं सांगून त्याला. नको आता रात्री गेलं नव्हतं वय. तुला चॉकलेट आणतो, चॉकलेट. चॉकलेट आणतो तुला जरा. मग कानाखाली दिला का लय आगाऊपणा केल्यावर.